नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. आपल्याला माहिती आहे, नुकतीच आपण बघतोय की महाज्योतीतर्फे जी काही नवीन एक अर्ज प्रक्रिया सुरुवात झालेली आहे इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी. मागच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला संपूर्ण डिटेल्स दिले आहेत. अनेक विद्यार्थ्यांना पडलेला प्रश्न असा होता की नक्की या योजनेसाठी कोणता प्रवर्ग आणि त्यामधील असणारे जी काही संवर्ग असतील कोणकोणते त्याच्यामध्ये अप्लाय करू शकतात किंवा त्यासाठी अर्ज प्रक्रियेमध्ये समाविष्ट होऊ शकतात. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या संपूर्ण डिटेल्स गोष्टी जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांना आवाहन करतोय, हा चॅनलला नवीन असतात तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. हा चॅनल तुमच्यासाठी इथून पुढे खूप आवश्यक आणि महत्त्वपूर्ण असा ठरणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती मी घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आता नुकतंच महाज्योतीमार्फत एक अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये I B P S असेल, एस एस सी असेल यांचं मोफत प्रशिक्षण, ज्याचं नोटिफिकेशन आपण वारंवार वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण डिटेल्स दिलेले आहेत. बघा, ज्यामध्ये बघा आपण I B P S असेल, ज्यामध्ये P O, banking, L I C, railway, A A O यांचं परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षण योजनेचा तपशील आपण नुकतं त्या संदर्भात संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. यामध्ये ऑनलाईन आणि अनिवासी पद्धतीने होणारी ही प्रक्रिया या संदर्भात नोटिफिकेशन नुकतंच आपल्या त्या पोर्टलवरती आलेलं आहे. यामध्ये कर्मचारी निवड आयोग, ज्याला आपण S S C C G L म्हणतो, याचाही अगदी त्याच पद्धतीने तपशील आलेला आहे. आपल्याला माहिती आहे इथून पुढे जी काही विद्यार्थी आहेत, कोणकोणते प्रवर्ग आहेत त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. आणि यात महत्त्वाचं सांगण्यासारखं काय आहे की यामधून आपल्याला फ्री डाटा मिळणार आहे, पूर्णतः ऑनलाईन घर बसल्या संपूर्ण सुविधाचा लाभ घेता येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की संस्थेमार्फत तुम्हाला टॅबलेट पुरवला जाणार आहे. हे अत्यंत एक महत्त्वपूर्ण आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आनंदाची असणारी बातमी. विद्यार्थी मित्रांनो, दोन्हीसाठी सुद्धा आपल्याला प्रवर्ग जाणून घ्यायचे आहेत, मग ते I B P S ला अप्लाय करणारे असतील किंवा एस एस सी साठी अप्लाय करणारे असतील, ज्यामध्ये सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षण पुढील प्रमाणे दिलेलं आहे, ज्यामध्ये अप्लाय करणारे विद्यार्थी पाहून घेऊयात. त्यामध्ये ओबीसी इतर मागासवर्गीय ज्यांच्यासाठी टक्केवारी आहे एकोणसाठ टक्के. किती टक्के आहे? एकोणसाठ टक्के. त्यानंतर विमुक्त जाती, ज्यामध्ये अ ज्याला आपण व्ही जे ए म्हणतो, त्यासाठी दहा टक्के जागा आहेत. त्यामध्ये भटक्या जमाती ब एन टी बी आठ टक्के. त्याच्यानंतर भटक्या जमाती क ज्याला आपण एन टी सी म्हणतोय त्यामध्ये सुद्धा अकरा टक्के. भटक्या जमाती ड एन टी डी ज्यामध्ये सहा टक्के आणि विशेष मागास वर्ग ज्याला आपण एस बी सी म्हणतो ज्याच्यासाठी सहा टक्के, एकूण पूर्णतः शंभर टक्के आरक्षणाचा किंवा त्या संवर्गाचा लाभ घेणारे विद्यार्थी. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून ही अत्यंत उपयुक्त अशी माहिती आहे, कारण आपल्याला नुकताच अर्ज प्रक्रिया सुरू झालेला आहे. त्यासाठी कोणकोणते विद्यार्थी या अर्ज प्रक्रियेसाठी समाविष्ट होणार आहेत आणि त्यां-, कुणा कुणाला त्या योजनेचा लाभ घेता येणार आहे, त्यामुळे ही माहिती त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर या संवर्गामध्ये असाल तर लगेच त्या अप्लाय करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करायची आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी काही लागणारे डॉक्युमेंट्स असतील त्याची संपूर्ण माहिती दिली, बाकी सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहेत. Infinity Spardha Pariksha Academy तुमच्या सतत सोबत असणार आहे, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता यावा. आणखीन काही समांतर आरक्षण दिलेले आहेत, ज्यामध्ये प्रवर्गनिहाय महिलांसाठी तीस टक्के जागा आरक्षित असणार आहेत, म्हणजे एकूण जागेच्या तीस टक्के महिलांसाठी आरक्षित आहेत. दिव्यांगांकरता पाच टक्के आरक्षित जागा आहेत आणि अनाथांसाठी एक टक्के जागा आरक्षित आहे. या संपूर्ण याच्याशी निगडीत असणाऱ्या प्रवर्गमधील असणारे, म्हणजे यामध्ये महिला असतील, दिव्यांग असतील, अनाथ असतील, यांच्याही साठी रिझर्व त्यासाठी जागा आहेत. नक्कीच विद्यार्थी दृष्टीने ते महत्त्वाची एक इन्फॉर्मेशन आहे, बातमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आता अर्ज प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. पुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, कारण डॉक्युमेंट एकदा आपण सबमिट केले, आपण, अ, अर्ज प्रक्रिया किंवा अर्ज आपण पूर्णतः सबमिट केलेला आहे, पुढे जी आपल्याला होऊ घातलेली एक्झाम, कारण आपलं लगेच सिलेक्शन नाहीये, त्यासाठी एंट्रन्स एक्झाम आहे आणि अगदी त्याच्यासाठी विद्यार्थ्यांच्या पूर्णतः तयारीसाठी अगदी नॉमिनल फी फक्त एक रुपयामध्ये आपण विद्यार्थ्यांच्या सोयी खातर किंवा फायद्यासाठी आपण या बॅचचं आयोजन केलं, ज्यामध्ये बार्टी असू द्यात, आरटी असू द्यात, mahajyoti असू द्यात, यामधल्या पोलीस भरती करणारे विद्यार्थी असू द्यात, किंवा आता I B P S पाहिलं, एस एस सी पाहिलं, त्याशा, त्याच्याशी निगडीत असणारे विद्यार्थी असू द्यात, यांच्यासाठी सामायिक प्रवेश प्रक्रियेचं आयोजन करते. आणि या परीक्षेसाठी परिपूर्ण तयारीसाठी फक्त एक रुपयामध्ये तुम्हाला ती बॅच मिळणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या बॅचची लिंक आहे, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवरती जाऊन ती बॅच जॉईन करून घ्या आणि या भर या परीक्षेच्या तयारीसाठी परिपूर्ण तुम्हाला ती बॅच उपयुक्त ठरणार आहे, जेणेकरून तुमची, कारण आपल्याला माहिती आहे त्यामध्ये यादीमध्ये आपण समाविष्ट होणं गरजेचं आहे, कारण ही परीक्षेमध्ये पास आउट होणं, त्या यादीमध्ये समाविष्ट होणं आणि नंतर आपण त्या योजनेसाठी पात्र होणार आहोत. त्यामुळे या प्रोसेसमध्ये सतत Infinity Spardha Pariksha Academy तुमच्या सोबत आहे. ही एक महाराष्ट्रातील नामांकित असणारी ही एक संस्था की ज्या शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही Infinity Spardha Pariksha ही एक माध्यम आहे आणि तुमच्यासाठी खूप उपयुक्त अशी ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांना अनेक काही शंका असतील, अडचणी असतील स्कॉलरशिप विषयी किंवा इतर या क्षेत्राशी रिलेटेड असू द्यात, त्या माहितीसाठी किंवा शंका निरसनासाठी अगोदर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय, तो गुगल फॉर्म भरा. तुम्ही कुठल्या योजनेशी पात्र आहात किंवा कुठल्या योजनेमध्ये अप्लाय करणार आहात ती सगळ्या डिटेल त्यामध्ये भरा. तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीशी तुम्ही कनेक्ट होताल, जेणेकरून तुम्हाला आम्हा तुम्हाला प्रत्यक्षात आम्हाला ज्या काही सोयी सुविधांचा लाभ द्यायचा आहे त्या तिथपर्यंत माहिती पोहोचवण्यास आम्हाला उपयोगी येईल. पुढे दिलेले ते दोन कॉन्टॅक्ट नंबर खूप तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. ज्या काही अडीअडचणी असतील, शंका असतील, या दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि या योजनेचा लाभ घ्या, कारण एक सुवर्ण संधी आहे विद्यार्थ्यांना. शासनाच्या अशा अनेक योजना आहेत, त्यातलीच ही महाज्योतीची असणारी योजना या प्रवर्गासाठी नक्कीच जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील. विद्यार्थी मित्रांना आवाहन करतोय, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी चॅनल जॉईन करा, जेणेकरून या प्रक्रियेशी तुम्हाला संलग्न होता येईल. चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. मी सागर जगताप सर तुर्तास तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye.